महापालिका निवडणुकीचे महायुद्ध. Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत.
लक्षात आलं माझ्या, आपण केलं त्यावेळचा काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या इच्छेखातर वार्डाच्या विकासासाठी हा आपण निर्णय घ्यायचा आहे. आता तुम्ही सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. दोन दिवसात आपण प्रवेश पण करू. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्या प्रवेश वेळेला मिरजेत हजर राहणार आहे, त्यामुळे त्यावेळेला पण तुम्ही यावं. मी अजितदादा गटात जरी गेलो असलं तर विशाल पाटील, विश्वजित कदम हे माझे नेते राहणारच आहेत, कारण त्यांनी मला काम अजून सुद्धा जाईल त्यावेळेला माझं काम करतात. कारण विश्वजित कदमाचा तर महापालिकेशी काही संबंध नाही, परंतु त्यांनी मला बऱ्याच ठिकाणी मध्ये मदत केलेली आहे, विशाल पाटलांनी केलेली आहे, त्यामुळे ती माझे नेते आहेत, ते नेते राहणारच. एक दोन होते तर तीन झाले.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दोनच दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सोबत मिरजेतील काही नेत्यांची बैठक झाली पुण्यामध्ये आणि त्यामध्ये मिरजेतील काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्यांनी माजी महापौर किशोरदादा जामदार यांनी त्यांच्या असणाऱ्या आजी माजी नगरसेवकांसोबत जाऊन पुण्यामध्ये त्यांची भेट घेतली. दादा, या भेटीमागचं कारण काय होतं आणि तुम्ही ही भेट घेण्याचं म्हणजे का तुमच्या डोक्यात आलं?
माझ्या डोक्यात हा विषय नव्हता. राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष जगदाळे सर आणि निशिकांत पाटील जिल्हाध्यक्ष हे माझ्याकडे आले. त्यांनी सगळी माहिती सांगितली मला की दादांच्याकडे आल्यानंतर काय फायदा होणार आहे. त्यांनी निधीबद्दल बोलताना मला सांगितलं, तुम्हाला जे निधी कमी पडतोय तो सगळा निधी आम्ही शासनाच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून तुम्हाला देऊ, तुम्ही एकदा दादांची भेट घ्या. असं म्हटल्यामुळे आम्ही भेट घ्यायला गेलो. आणि ज्या वेळेला भेटीमध्ये आमच्या सविस्तर चर्चा झाली आणि ज्यावेळेला दादांनी शब्द दिला मला की तुम्हाला एक कुठल्याच पद्धतीचा निधी कमी पडून देणार नाही, असं सांगितलेलं असलं का आमची चर्चा झाली.
काँग्रेसमध्ये तुम्ही इतक्या वर्ष होता, मग असं काय झाले की अशी काय घटना घडली की तुम्हाला काँग्रेस सोडायची वेळ आली?
घटना काँग्रेसने मला काँग्रेसमधनं बाहेर पडलो म्हणून मला वाईट वाटतंय, परंतु ज्यावेळेला दोन हजार अठरा नंतर प्रभाग पाचमध्ये निधीची अडचण यायला लागली, कामं होईनात, तर निधी महापालिकेत नव्हता, वरनं आलेले सत्ताधारी लोकच पैसे घ्यायचे ना कामाला, म्हणून आम्हाला विचार आला की बाबा या पाच नंबर वार्डाचा विकास जर करायचा असेल तर सत्ताधारीमध्ये असले कुठल्या तरी एका पक्षाशी जुळवून घ्यावं पाहिजे, तर आपल्याला निधी मिळेल आणि आपला वार्डाचा विकास होईल.
पर्याय तर भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट होता, अजितदादाच्या पक्षातच जायचं का?
अजितदादाचे शहर अध्यक्ष ही आले माझ्याकडं, त्यांच्याबरोबर चर्चा झाली म्हणून मी तिकडे गेलो.
तुम्हाला त्या दोघांनी घेऊन गेले का मिरजेतले असणारे इथले जे विधान परिषद आमदार आहेत इद्रिसभाई नायकवडी यांनी काय तुम्हाला सुचवलं?
सुचवलं, तिने पण सुचवलं, विचार करा आणि आमच्या पक्षात या, तिने पण सुचवलं.
आता कार्यकर्त्यांशी बैठक झाली तुमच्या घरी, नेमका निर्णय काय झाला?
आता परत आणि काही ठराविक लोक ज्येष्ठ नाही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करून निर्णय होईल.
आता भाषणात तुम्ही बोलला की दोन दिवसात मी अजितदादांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहे राष्ट्रवादीमध्ये.
जे आता यानंतर जे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, जे काँग्रेसमध्ये आहेत मिरज शहरामध्ये, त्यांच्या सगळ्यांच्या बरोबर मी आता रात्री चर्चा करणार आहे, मग निर्णय.
हे सगळं झालं, मात्र काँग्रेसमध्ये काय असं झालं? तर तुम्ही भाषणामध्ये बोलला की माझे नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटील असतील आणि तिसरे नेता अजितदादा असतील, म्हणजे फक्त निधीसाठी चाललाय का का वेगळं राजकारण आहे मिरजेत?
वेगळं काही राजकारण नाही आहे. या श शहराच्या विकासासाठी निधी मिळावा, कारण आता रोड वाइंडिंग करणं हे करणं ही आता नवीन पद्धत चालू झालेली आहे. आणि कसं आहे, हे जे बाय आउटरचे वॉर्ड आहेत, बघ आता हे टाकळी हद्द, बोलवाड हद्द, वड्डी हद्द, ढवळी हद्द आणि कृष्णाघाट एवढी लांबी आहे, तिथनं फिरून इथे यायचं. हे रस्ते डेव्हलप व्हायला लागले आहेत, सोसायटी वाढायला लागल्या आहेत, त्यांना रस्ता पाणी ड्रेनेज देणं हे आद्य कर्तव्य आहे, त्यासाठी निधी पाहिजे म्हणून आपण बोलतो.
मग निधी इथल्या स्थानिक आमदारांनी होते जे आता आहेत विद्यमान, त्यांनी सर्व पक्षीय लोकांना निधी दिला, तुम्हाला दिला नाही का त्यांनी? मग
ते किरकोळ असतं हो, जे मोठं करायचं असतंय.
बर,
आता पाण्यात पाण्यात आता वाढायला लागले, शंभर कोटीची आपण इथं योजना केली आता नुकतीच. परंतु आता ज्या ठिकाणी वस्ती वाढलेली आहे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं करायचं शंभर दीडशे कोटी पाहिजे एका कामाला. आता ड्रेनेजचं काम करायला लागले, त्याला पैसे पाहिजेत. विस्तारित भागामध्ये सगळं आहे करायला पाहिजे, त्यासाठी निधी इथला एवढा पुरणार नाही.
मगाशी तुम्ही मुलाखत देताना काँग्रेसच्या विषयाने तुमच्या डोळे डोळ्यात पाणी आलं होतं, काय असं काय नातं काँग्रेस बरोबर होतं आणि आता का डोळ्यात पाणी यायचं कारण काय?
एकोणीसशे सदोतीसपासून माझे आजोबा, त्यानंतर माझे वडील आणि मी हे काँग्रेस पक्षाचेच एकनिष्ठ राहिलो आहे, त्यामुळे जरा दुःख वाटतंय.
तुमच्यावर आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये किती लोक जाणार आहेत?
एक सोळा सतरा आजी माजी नगरसेवक जाणार आहे.
सोहळ्याची काय तारीख तुमची काय निश्चित झाली आहे का?
काय नाही, नाही निश्चित नाही.
आता ही आता जी निवडणूक लागली त्यामध्ये स्वतः तुम्ही उमेदवार म्हणून असणार का तुमचा मुलगा या ठिकाणी उमेदवार म्हणून असणार?
आता ज्या पक्षात जातोय त्या पक्षाने निर्णय घ्यायचा, कोणाला उभा करायचा आणि संधी द्यायची.
मिरजेचं राजकारण किशोरदादांच्या भोवती फिरते, अशा वेळा कार्यकर्ते म्हणा किंवा तुमचे नेते हे निर्णय घेत नसतात, हा निर्णय तुमच्या घरात सगळं टिके वाटप होत असतं. अशा वेळेला राष्ट्रवादी अजितदादा पवारांचं जे इथलं नेतृत्व आहे ते किशोरदादा असणार का इतर कोण असणार?
तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही अजून प्रवेश केलो नाही, त्यानंतर दादांची चर्चा होईल, मग कोणाला नेतृत्व करायची संधी इथं देतील ते अवलंबून आहे.
तुम्हाला जर का नेतृत्व करा म्हणून सांग समजा सांगली मिरज महा महापालिका क्षेत्रात जर का आलं राष्ट्रवादी काँग्रेसचं तर तुम्ही घ्याल का ते?
का घेऊ नये, का घेऊ नये?
शेवटचा एक प्रश्न, हे जे का आजी माजी सोळा सतरा नगरसेवक आजी माजी नगरसेवक आहेत ते खरोखर ठाम राहतील का तुमच्यावर या या प्रक्रियेला? कारण प्रत्येकजण वे समोर येताना वेगळ्याकडे बैठक करतात, फोनवर वेगळ्या पक्षाशी बोलतात, असं एक या ठिकाणी वातावरण जनतेमध्ये झालंय.
नाही, सर्व आम्ही जे पुण्याला गेलतो ते सर्व येतील आणि त्यात आणि वाढ सुरू होईल.
काही लोक साताऱ्यामधनं परत पळून आले, ती कोण होते?
मला माहीत नाही, मला माहीत नाही.
आपण या ठिकाणी पाहतोय की माजी महापौर किशोरदादा जामदार यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये जाण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. सोळा ते सतरा आजी माजी या ठिकाणी नगरसेवक आहेत आणि त्या सोहळ्याची तारीख लवकरच अजितदादा पवार यांच्या निर्णयानंतर तारीख मिळाल्यानंतर या ठिकाणी मिरजेमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, मिरज.